नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. नाश्त्यासाठी असो किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी हा नाश्ता अगदी 5 मिनिटात तयार होतो. संध्याकाळी चहाबरोबर काही snacks खायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कोणतंही पीठ किंवा जास्तीचं सामान न वापरता आज आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. तर कोणी तुमच्या घरी पाहुणे येणार असतील त्यावेळेला हा snacks तुम्ही आधीपासूनच तयार करून ठेवू शकता. आधी आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे आणि आयत्या वेळेला आपल्याला हा तयार करून त्यांना द्यायचा आहे. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये इथे मी 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा सफेद तीळ घालायचे आहेत. 1 इंच आलं मी किसून घातलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक कट करून घातलेल्या आहेत. 1 चमचाभर चिली फ्लेक्स घालायचे आहेत. चिली फ्लेक्समुळे आपल्या ह्या पदार्थाला कलर खूप छान येतो, दिसायला ते छान दिसतात. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. काळी मिरी पावडर इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 वाटी रव्याचा हा नाश्ता तयार करणार आहे. त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी इतकं पाणी लागणार आहे. पाणी छान गरम होऊ द्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा रवा घालायचा आहे. ते रवा घालताना आपल्याला थोडा थोडा करूनच घालायचा आहे, एकदम घालायचा नाही आहे, नाहीतर त्याच्या गुठल्या तयार होऊ शकतात. तर गुठल्या मोडत मोडत आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्या गुठल्या होऊ द्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने पाण्यामध्ये रवा सगळा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. एका ताटलीमध्ये आपण हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आता गरम असतानाच यामध्ये इथे मी 2 छोटे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला किसून घालायचे आहेत. तुम्ही जर मोठा बटाटा घेतला तर एक घेतला तरी चालेल. बटाटा हा किसून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये गुठल्या राहिल्या नाही पाहिजेत, त्यामुळे बटाटा हा किसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी चीज घेतलेलं आहे, जे लहान मुलांना तर खूप आवडतं आणि त्यामुळे लहान मुलं हा नाश्ता अगदी आवडीने खातील. चीज तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त टाकलात तरी चालेल किंवा कमी टाकलात तरीसुद्धा चालेल. खाताना snacks छान चीजी लागतो, त्यामुळे मी हा चीज घातलेला आहे, मस्त फ्लेवर येतो त्याचा, त्यामुळे थोडंसं चीज घातलं ना तो खूप छान लागतो. आता यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावलात ना तरी चालेल, म्हणजे हाताला मिश्रण चिटकणार नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मळलेल्या मिश्रणाचा आपल्याला अशा पद्धतीने एक रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही हातावरती किंवा पोलपाटावरती जरी हा रोल तयार करून घेतलात ना तरीही चालेल. तर आपल्याला रोल करताना जाड करायचं नाही, एकदम थोडासा पातळ करायचा आहे. जितका पातळ कराल ना तितके हे नाश्ता हा एकदम मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो तळल्यानंतर. तर तुम्ही बघू शकताय बघा अशा पद्धतीने हे मी रोल तयार करून असे छोटे छोटे मी इथे कट करून घेतले बघा. छोट्या भागमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
म्हणजे तळताना मस्त एकदम हे क्रिस्पी तयार होतात. तर हा nashta आपण स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. आदल्या दिवशी आपण हा स्टोअर करून आयत्या वेळेला तळू शकतो. जेवढे हवे तेवढे तळायचे आहेत, बाकीचे आपल्याला फ्रीझरमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता बघा, तेल इथे छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला हे घालायचे आहेत. पण तेल आपल्याला सुरुवातीला एकदम जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, तर लो फ्लेमवरती आपल्याला सुरुवातीला हे घालायचे आहेत आणि त्यानंतर थोडासा गॅस फास्ट करून आपल्याला हे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी हा nashta तुम्ही देऊ शकता. एखाद्या चटणीबरोबर किंवा तुम्ही सॉसबरोबर सुद्धा तुम्ही ह्याला खाल्लात तरी चालेल. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम झटपट nashta आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा snacks इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा झटपट होणारा snacks कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.